बोला. श्रीगोंदा नगरपालिकेच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार ज्योतिताई खेडकर आणि सर्व नगरपालिकेचे नगरसेवक अशा पद्धतीनं आज आम्ही या ठिकाणी प्रचाराचा नारळ या ठिकाणी फोडलेला आहे. आणि या शहरामध्ये आम्ही या महिन्यामध्ये सगळीकडे पाहतोय तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं खऱ्या अर्थानं जे अध्यक्षपदाचे उमेदवार दिले आहेत ते स्वतः कारभार करू शकतात, त्यांना सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. परंतु इतर पक्षाचा कोणताही उमेदवार हा खऱ्या अर्थानं अजूनही घराच्याच बाहेर पडलेला नाही. सामाजिक क्षेत्राची त्यांना कुठल्याही प्रकारची जाणीव नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं त्यांना सामाजिक कार्य नसल्यामुळं आज लोकांच्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत ते सगळे उमेदवार हे फ्रेश चेहरे या ठिकाणी दिलेले आहेत, तरुण चेहरे दिलेले आहेत आणि सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये असणारे उमेदवार आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आज शहरामध्ये निश्चित आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवल्यामुळे या शहरामध्ये या वर्ष पंचवार्षिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वातावरण या शहरामध्ये निर्माण झालेलं आहे.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.